ET news में आपका स्वागत है। ताज़ा खबरों के लिए ET news YouTube channel को सब्सक्राइब करें।
महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. वाहनांची संख्या जशी वाढत आहे त्याचप्रमाणे पार्किंगच्या समस्येमध्ये सुद्धा वाढ होत आहे. ती पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनातर्फे नागरिकांना पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 75 ऑन स्ट्रीट पार्किंग जे प्लेसेस आहेत त्यांचा आम्ही आढावा घेत आहोत, अभ्यास करीत आहोत. आतापर्यंत पोलीस विभाग आणि महानगरपालिकेच्या संयुक्त पथकाने 11 ठिकाणच्या पाहणी पूर्ण केलेली आहे आणि त्याचं नोटिफिकेशन सुद्धा जारी करण्यात आलेलं आहे. इतर 18 ठिकाणांची सुद्धा संयुक्त पाहणी करण्यात आलेली आहे. त्याचं एक आठवड्यामध्ये नोटिफिकेशन जारी होईल आणि नागपूर शहरातील जे नागरिक आहेत त्यांच्या वाहनांच्या पार्किंगची समस्या थोड्याफार प्रमाणामध्ये सोडवण्यामध्ये आता हातभार लागणार आहे. नागपूर शहरामध्ये जी इतर 75 ठिकाणं आहेत, 11 आणि 18 म्हणजे एकूण 29 ठिकाणानंतर जे उर्वरित आहेत त्यांचा सुद्धा संयुक्त पाहणी लवकरच होणार आहे. नागपूर शहरामध्ये जी मोठी रस्ते आहेत त्या मोठ्या रस्त्यांच्या कडेला पॅरलल पार्किंग किंवा इन्क्लिनेशनमध्ये पार्किंग सुविधा टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहनांसाठी करण्यात येणार आहे. या सुविधेमुळे नागपूर शहरातील पार्किंगची समस्या कमी होईल. धन्यवाद.